तर हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका Gopesh Gaikwad आणि स्वागत करतो तुमचं आपल्या Gopesh_vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फायनली मित्रांनो, मी आलोय वासिंदमधील प्रतिष्ठित, नामांकित आणि नवसाला पावणारा आपला वासिंदचा महाराजा या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, मी आज आलोय वासिंदमधील प्रतिष्ठित आणि नवसाला पावणारा देव तो म्हणजे आपला वासिंदचा महाराजा या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. आणि येथे आल्यानंतरच मला समजलं की वैभव प्रतिष्ठानचे बरेचसे सभासद येथे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यापैकीच एक प्रसिद्ध आणि नामांकित असणारे सभासद म्हणजेच श्री मनोहर सासे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज त्यांच्याकडून आपल्याला विस्तृत स्वरूपात या मंडळाची तसेच आपल्या गणपती बाप्पाची विस्तृत स्वरूपात माहिती मिळणार आहे.
सर्वप्रथम Gopesh_vlog या यूट्यूबच्या माध्यमातून आलेल्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. वैभव प्रतिष्ठानचा महाराजा यांची स्थापना 2008 साली झाली. गेल्या 18 वर्ष आमचा मंडळ शैक्षणिक असू द्या, क्रीडा असू द्या, सांस्कृतिक असू द्या, अशा पद्धतीने अनेक कार्यक्रम राबवत असतात. मुलांना कुठेतरी चांगल्या पद्धतीने घडवण्याचं काम आमचा वैभव प्रतिष्ठान मंडळ करत असतो. त्याचप्रमाणे आमच्या वैभव प्रतिष्ठानमधले काही जे सभासद आहेत, पुंडलिक गोरले असतील, राजू कथोरे असतील, असलम इनामदार असतील, जालिंदर सानप असतील, असे अत्यंत गुणवंत आणि चांगले खेळाडू कबड्डी क्षेत्रामध्ये आज त्यांनी भारतामध्ये या आमच्या जय बजरंग क्रीडा मंडळ असू द्या, वैभव प्रतिष्ठान असू द्या, अशा पद्धतीने त्यांनी आपलं नाव उंचित केलेलं आहे. आणि हा आमचा वैभव प्रतिष्ठानचा महाराजा म्हणून हा भक्तांना नवसाला पावणारा गणराय आहे. ज्यांनी ज्यांनी मागणी केली, ज्यांनी ज्यांनी नवस बोलले, अशा पद्धतीने त्यांची मागणी पूर्ण आमच्या या महाराजाच्या वतीने झालेली आहे. त्याचप्रमाणे या वर्षी सर्व भक्तांना वैभव प्रतिष्ठान करणं मी गणरायाला प्रार्थना करतो की संपूर्ण महाराष्ट्राचे पुढील आयुष्य सुख समृद्धीचे, आनंदाचं आणि भरभराटीचे जावं, अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. वैभव प्रतिष्ठान या मंडळाचे अध्यक्ष भोईरदादा या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सुद्धा आपल्यासमोर दोन शब्द व्यक्त करणार आहेत. तर दादा, तुम्ही दोन शब्दामध्ये आपल्या सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा द्या.
वैभव प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद दादा.
तर मग मित्रांनो, तुम्हाला आपल्या बाप्पाचं हे मनमोहक रूप पाहायला कसं वाटलं? कमेंट करून नक्कीच सांगा आणि सर्वांनी एकसोबत बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.